या देवी सर्वभूतेषु चेतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंद आश्रमामध्ये स्कंदांच्या मुखातून, कार्तिक स्वामीच्या मुखातून अगस्त्य ऋषी आदिमाया शक्ती जगदंबा भगवती देवीची कथा ऐकू लागलेली आहे, तिचा प्रभाव ऐकू लागले. भागवत ऐकल्यानंतर कोणाकोणाला काय फळ मिळालं याची कथा कार्तिक स्वामी सांगत होते. भवानी मातेचेच पुत्र, तिची महती आपल्या मातेची महती सांगत होते. अज्ञपणाने माणसं देव श्रेष्ठ म्हणतात आणि देवी कनिष्ठ म्हणतात. देव परब्रह्म परमात्मा श्रेष्ठच आहे बाबा. पतीचा अधिकार मोठाच असतो पत्नीपेक्षा. पण तुमचा आमचा जन्म केवळ पुरुषापासून झाला नाही. माझ्या जन्माला कारणीभूत माझी माता आहे, आई आहे. प्रकृती आणि पुरुष या दोघांच्या संयोगाशिवाय, या दोघाशिवाय या जगताचं सृजन होत नाही, जगताची उत्पत्ती होत नाही. आपण पुरुषाचे गुणावादच गाण्यात रमलेलो आहोत, पण प्रकृतीला बाधित करूनच आपल्याला त्या पुरुषाकडे, भगवंताकडे जायचं आहे हे विसरून गेलो आपण. कारण त्या भगवत प्राप्तीसाठी जी भावजागृती माझ्या अंतःकरणात व्हायला पाहिजे. भाव काही बाहेरून आणायचा नाही, श्रद्धा बाहेरून आणायची नाही, सगळं माझ्या हात आहे, सगळं माझ्या हात आहे. वैराग्य माझ्या हात आहे, मोक्ष माझ्या आत आहे, शांती माझ्या आत आहे, सगळं काही आत आहे. क्रोध माझ्या आत आहे, काम माझ्या आत आहे. काहीचे काम क्रोधाधिक जागृत असतात आणि वैराग्याधिक सुप्त अवस्थेत असतात. चांगल्या गुणाला जागृत करण्याचं काम जे पुराण करतंय, भागवत करतंय, त्याचं नाव आहे श्रीमद देवी भागवत महापुराण. आणि ते कार्तिक स्वामीच्या मुखातून अगस्त्य ऐकत होते. ज्या वेळेला ऋतुवाग, प्रमुची, रेवती आदी करून कथा ऐकली आणि अगस्ती मुनी कार्तिक स्वामीची परवानगी घेऊन निघून गेले आणि इकडे ऋषी सुतांना विचारू लागले. ऋषी विचारू लागले, ऋषयूचुहु सूत सूत महाभाग.
श्रुतम महात्म्यमुत्तमम अधुना श्रोतुमिच्छामः पुराण श्रवणे विधिम. अजून या भगवतीची कथा ती पुराण ऐकण्याची आमची इच्छा आहे. अधुना श्रोतुमिच्छामः पुराण श्रवणे विधी. पुराण तर ऐकायचं आहे, पण त्या पुराणाचा विधी काय आहे, भागवत कधी लावावं, ऐकण्याचा अवधी काय, ऐकण्याचे अधिकारी कोण आहेत, कथा सांगण्याचे अधिकारी कोण आहेत, कथा श्रावकाने काय काय नियम पाळावेत ऐकणाऱ्याने म्हणजे फल मिळतंय, हे आम्हाला कृपा करून कथन करा. मग सूतजी बोलू लागले, वा शौनकादिक ऋषीवर योग्य प्रश्न विचारला आहे. कोणतंही कार्य करत असताना विधिविधानानं व्हायला पाहिजे तर त्याचं फळ मिळतं बाबा ना. करायचं म्हणून करायचं, टाकणं टाकल्यावाने असं नाही चालत. मग मी भागवत ऐकतोय, कितीतरी दिवसापासून ऐकतोय, सांगतोय, फळ काय मिळत नाही, कुठंतरी मी चुकत असलो पाहिजे, चुकत असलो पाहिजे. म्हणून सूतजी सांगू लागले. सूतवाच, ऐका ऋषीवर, पीडाथ भूपतिभयम ज्ञानप्राप्ती क्रमात् फलम पुराण श्रवणे चक्रम शोधेच्छव भाषितम. या पुराणाची महती अशी आहे, भागवत पुराणाची, जी इच्छा ती प्राप्त करून देण्याची शक्ती आहे, जी पीडा आहे दूर करण्याची शक्ती आहे. मग ते भागवत ऐकत असताना प्रामुख्याने चार नवरात्र सांगितले. चार नवरात्र, त्या चार नवरात्रामध्ये भागवत ऐकावं. अथवा प्रीतये देव्या नवरात्र चतुष्टये शृणुयादन्यमासेपि तिथिवार वृक्ष शोधिते. चार नवरात्रे देवीची, आपल्याला एकच नवरात्र माहिती, कोणता? अश्विनी शुद्ध पक्षी अंबा बैसे सिंहासनी हो, सिंहारूढ दारुण अंबे शस्त्रे त्वा घेऊनी हो. अश्विन महिना, अश्विनाचा नवरात्र, घट बसले म्हणतो ना, घटस्थापना, एकच नवरात्र माहिती आहे. पण चैत्रामध्ये एक नवरात्र आहे, आषाढामध्ये एक नवरात्र आहे, अश्विनमध्ये एक नवरात्र आहे आणि माघमाशी एक नवरात्र आहे. चैत्र महिन्यातल्या नवरात्राला वासंतिक नवरात्र म्हणतात. आषाढ महिन्यातल्या नवरात्राला दुर्गा नवरात्र म्हणतात, दुर्गा नवरात्र. अश्विन महिन्याच्या नवरात्राला शारदीय नवरात्र म्हणतात आणि माघ महिन्याच्या नवरात्राला सारस्वत नवरात्र म्हणतात. नाव लक्षात ठेवा. चार महिन्यात चार देवीचे नवरात्र असतात, घटी देवी बसते, चैत्र, आषाढ, अश्विन आणि माघ. काय नाव आहे त्या नवरात्राचे? चैत्र महिन्यातल्याचं वासंतिक नवरात्र, वसंत ऋतूमध्ये. गोपाल कृष्ण भगवान की जय. जगदंबा मातेचा उदयोस्तु. या चार नवरात्रामध्ये तर सतत कधीही भागवत ऐकायला मिळतं, पण विशेष फलश्रुती या चार नव नवरात्रामध्ये आहे. आणि एरवी जर लावायचं असेल तर विशेष मुहूर्त पाहू एखादं. आणि संभारम सादृश्यम कार्यम विवाहादौच यादृश्यम नवाह यज्ञे चाप्यस्मिन विधेयम यत्नतो बुधैः. जसं आपण आपल्या मुलीचं लग्न असल्यावर झटतो ना, कुठं काही कमी पडू नये या पद्धतीनं नियोजन करतो ना, सादृश्यम त्याचप्रमाणे या भागवताचं आयोजन करत असताना आयोजकांनी लक्ष द्यायला पाहिजे, नाही लाव. म्हणून जसं लग्नासाठी आपण धडपड करतो, झटतो ना, त्या पद्धतीने यासाठी आयोजन करावं. कोणी कथा ऐकावी? सौराश्च गणपत्याश्च शैवा शाक्ताश्च वैष्णवाः सर्वेषामपि सेव्येयं यतो देव्याशक सशक्तयाः. सूर्याचा उपासक असो, विष्णूचा उपासक, भगवान शंकराचा उपासक, देवीचा उपासक वा गणपतीचा उपासक, हे जे पाच भक्त आहेत ना, सौर आहेत, शाक्त आहेत, वैष्णव आहेत, शैव आहेत आणि गणपती आहे, सगळ्यांना भागवत ऐकायचा अधिकार आहे. समन्वय दृष्टी पाहिजे. देवीची कथा आहे, आम्ही कशाला जाऊ, आम्ही वारकरी. ए श्रीमद भागवत कथा आहे, आम्ही देवीचे उपासक आहेत, आमचा ग्रंथच नाही तो, ते कृष्णाचा ग्रंथ. आणि मग त्याचे कृष्ण उपासक जे पांडुरंगाचे उपासक उपासक संप्रदाय लोकच ऐकतील, नाही बाबा, सगळ्यांनाच सर्वेषामपि सेवेयम, सर्वांनी ही कथा ऐकावी. ऐकल्यानंतर त्याचं महत्त्व लक्षात येईल, समन्वय लक्षात येईल आपल्याला. आणि मग सांगू लागले अशा पद्धतीने ही कथा आयोजन करून श्रवण करावं, कारण देवा सशक्तयाः, कारण मला जी सगळी शक्ती मिळाली कोणी दिली? मी घेऊन आलो, सगळी तद्दत्त शक्ती आहे. नावस्तीचं शक्ती काल आपण पाहिलं. ऐश्वर्यम वचनम शश्च ती पराक्रम एवच तत्स्वरूपा तोयोर दात्री, तिला शक्ती म्हटलंय. ऐश्वर्य वाचक श शब्द आहे. श काय सांगतो? ऐश्वर्य स्वरूप आहे ती आणि ऐश्वर्य प्रदायिनी आहे. आणि ती शब्द सांगतो, ती कला त जोडलं आणि त्याला वेलांटी, ती शक्ती, तो पराक्रमाचा वाचक शब्द आहे. म्हणजे पराक्रम स्वरूपा आणि पराक्रम देणारी अशी ती, आणि तिच्यामुळे मला शक्ती प्राप्त होते. शक्ती जी भगवंताची शक्ती आहे ती शक्ती, आणि मग माझ्याकडून या शरीराकडून कार्य करत असते, कार्य करत असते. पण मी विसरून जातो बाबा, देव काय देवी काय, यानं केल्यानं काय होतं आणि त्यानं केल्यानं काय होतंय, असं बोलतो बाबांनो, असं बोलतो. पण मला सांगा, मी जे कार्य करतोय, संसाराचं असो, परमार्थाचं असो, चांगलं असो, वाईट असो, या शरीराच्या आधारे, शरीराच्या आधारे. मग शरीरामध्ये सर्व कार्य करण्याची शक्ती कोणी दिली?
चाले हे शरीर कोणाचे सत्य, चाले हे शरीर कोणाचे सत्य,
चाले हे शरीर कोणाचे सत्य, चाले हे शरीर कोणाचे सत्य,
चाले हे शरीर कोणाचे सत्य, चाले हे शरीर कोणाचे सत्य.
चाले हे शरीर कोणाचे सत्य, चाले हे शरीर कोणाचे सत्य.
कोण बोलविता हरी.
बाबा देवा सशक्त या, सर्व शक्ती त्यानं मला दिलेली आहे. हे जड शरीर पंचभूताचं पृथ्वीचे जड भाग शरीरात असूनही शरीर जे चालतं सत्ता कोणाची आहे? त्याची. आणि चालण्याची शक्ती भगवत इच्छेप्रमाणे या आदिमाया शक्तीनं दिली आणि मग शरीर चाललंय. चाले हे शरीर कोणाची असत्य, कोण बोलविते हरविन, म्हणून सदा सेव्येयम यतो देवा सशक्ती सर्वेषामपि. यासाठी सगळ्यांना कोणी असं मग तो त्यानं या भगवंताची कथा भगवतीची कथा ऐकावी. भागवत शब्दाचा अर्थ आहे भगवत भक्त भक्त. भागवत म्हणजे भक्त. मग तो भगवतीचा भक्त असो वा भगवंताचा भक्त असो, भगवानाचा भक्त असो, ही कथा ऐकावी ऐकावी. ब्राह्मणाशय वर्णा श्रेयाश श्रमनिस्तथा सकामाश्चापि निष्कामा पातव्यम ते कथामृत. सगळ्यांनी कथा ऐकावी, फक्त एक जणानं सोडून. त्याचं नाव आहे पाखंडी, नास्तिक. वेदशास्त्राला मानत नाही, साधू संताला मानत नाही, देवाला मानत नाही. उठले की सुटले काही करायले, मंदिरच काय उभारतेत, प्राणप्रतिष्ठाच काय करतेत आणि कळस काच काय बसवतेत, एवढा खर्च करून एखाद्या गरीबाला मदत केली तर नुसता बोलतोस, तो काय मदत केली अगोदर सांग ना मला. अरे माझं श्रद्धास्थान आहे, तुमचं आमचं श्रद्धास्थान आहे. गावात कुठंतरी एखादं देवाचं मंदिर असलं, सगळे एकत्र यायला स्थान आहे, समाधानाचं ठिकाण असतं ना. संसारिक लोक संसारामध्ये तर काय समाधान प्राप्त होत नाही, म्हणून कुठंतरी सकाळ संध्याकाळ देवाच्या मंदिरात राम राम काय चाललं भाऊसाहेब, इकडे तिकडे चर्चा, देवाची चर्चा होते, देवाचं नामस्मरण होतं, हरिपाठ वगैरे होतं ना, होतं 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 का नाही? म्हणून सगळ्यांनी हे भगवतीची कथा ऐकावी. हे सर्व भगवत भक्तांवर, मग ब्राह्मण असो, चारी वर्णाच्या लोकांना सांगितलेलं ऐका. मग यानंतर कथास्थान कसं असावं, धूळ साठली पाहिजे, कचरा असायला पाहिजे, घरातला कचरा कथा मंडपात आणून टाकावा.
आपलं घर स्वच्छ ठेवावं. कसं असावं? कथास्थानम प्रकर्तव्यम भूमौ मार्जनपूर्वकम लेपनम गोमनीयनाश्च विशालाया मनोरमम. विशाल भूमी असावी, सपाट भूमी असावी, बसणाराला कुठं खालीवरी जागा मुळे त्रास नाही व्हायला पाहिजे, अशी जागा असावी. विशालायाम मनोरमम. आता मनोरम स्थान आहे नाही, मनोरम आहे, पण काय करायला पाहिजे? कथास्थानम प्रकर्तव्यम भूमौ मार्जनपूर्वकम, स्वच्छ झाडावं, सडा टाकावा, गाईच्या शेणानं सारवावं. अगोदर हे नव्हतं, त्यावेळेला दरवर्षी सारीत जातात, तुम्ही पाहिलेले. मग आता ही जी जागा आहे, सकाळी लवकर थोडंसं सडागिडा टाकणं आधी करून स्वच्छ भूमी करावी, पवित्र भूमी करावी, मंडप उभारावा, आदी करून सगळ्याला निमंत्रण द्यावं. वक्तुश्चैवासनम दिव्यम सुखास्तरण संयुतम. जो कथा वक्ता आहे त्याला आसन चांगलं तयार करावं, ज्याला त्रास होणार नाही, सुखासन. बराच वेळ बसायचं असतं, मांडी मोडायची नसते. म्हणून वक्तृश्चैवासनम दिव्यम सुखास्तरणा सांगितल्याशिवाय कसं येईल लक्षात तुमच्या? मी पुढे जाईल, पण नियम सांगायला लागलो. वक्त्यासाठी सुंदर आसन बनवावं, गुणीजनासाठी आसन बनवावं. काही काही ठिकाणी वक्त्याला चांगलं आसन बनवू देतं, गुणीजनाला चटईच असते बसायला, त्यांनाही चार तास बसायचे आणि कळा लागते त्यांना पायाला, हालचाल करता येत नाही का? सगळ्याच्या नजरा इकडे असतात ना, एकमेकाला बोलायला जमत नाही का? सगळ्याच्या नजरा तिकडेच असतात ना, सगळं सांभाळावं लागतं. बरं चला, मग वक्ता कसा असावा? भगवतीची कथा सांगणारा. वाग्मी दांतश्च शास्त्रज्ञो देव्याराधन तत्परः दयालुर्निष्पृहो दक्षो धीरो वक्तोत्तमो मतः. भागवत सांगणारा, मग कोणताही भागवत असो, संयमी असावा. वक्ता संयमी असावा, वाग्मी वक्तृत्व शक्ती असावी, शास्त्रज्ञ शास्त्राचं ज्ञान असावं, देव आणि देवी याच्याबद्दल अंतकरणात श्रद्धा असावी, त्याची आराधना करणार असावा, नुसता सांगणार नसावा. दयालूर अंतकरणामध्ये दया असावी आणि निष्प्रह कसल्याच प्रकारचा लोभ अंतकरणात नसावा. आचरणशील दक्षतेनं आचरण करणारा, धीर वक्तोत्तमो मतः असा वक्ता असावा. नियम सांगायला लागलो, वक्ता कसा असावा? ब्राह्मण्यो ब्राह्मण्यो ब्रह्मण्यो देवभक्त कथारसपरायणा आदरो लोलोपो नम्र श्रोता हिंसादिवर्जिता. आता श्रोता कसा ऐकावा? ऐकणारा, त्याचे लक्षण सांगितलेत ना का वक्त्याचेच का नुसते? ऐका, श्रवण करणारा श्रावक कसा असा? ब्रह्मण्यो, ब्राह्मणाबद्दल आदर असावा, ब्राह्मणाबद्दल श्रद्धा असावी, देवता भक्त, देवाचा भक्त असावा, देवाची भक्ती करणारा, कथा रसपरायणा, कथेची आवड असावी, रसज्ञ.